भेट मध्ये इतका दुःखद प्रसंग आहे त्याच्या कुटुंबावर किंवा सामना परिवारावर अनेक वर्ष सामना परिवाराशी परिवारा एक निष्ठेने जोडला होता अत्यंत तटस्थ आणि स्वतंत्र वाणाचा पत्रकार क्राईम रिपोर्टिंग हे साधा काम नाही ज्या पद्धतीनं तो सगळं करत होता आम्ही त्याला अनेक वर्ष ओळखतो आणि तो अशा प्रकारे जाईल असं आम्हाला वाटलं नव्हतं म्हणजे एक मुस्लिम तरुण पत्रकार सामना सारख्या वृत्तपत्रामध्ये इतके वर्ष काम करतोय निष्ठेने त्याच्यात सगळं काही आलं ना त्याचं कुटुंब त्याची मुलं त्याची पत्नी त्याची आई